आज ठाकरेंच्या नावाचा एक राजकीय सूर्योदय झालेला आहे. प्रत्येक मराठी माणसाची इच्छा, अपेक्षा आणि आकांक्षा जी होती की या महाराष्ट्रातले सन्माननीय उद्धव साहेब असतील, सन्माननीय राजसाहेब असतील, हे दोनही ठाकरे बंधू आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना एकत्र यावी, ही आज कित्येक वर्षाची इच्छा आज महाराष्ट्रात पूर्ण होताना दिसते. दिल्लीमध्ये बसलेला रंगाबिल्ला असेल नाही तर महाराष्ट्रातला रंगाबिल्ला, याचं आता दहन होणार आहे या रावणाचं. मुंबई आणि महाराष्ट्र यातला मराठी माणूस आज प्रचंड सुखावलाय, आनंदलाय. आज आम्ही इथे शिवसैनिक असतील, महाराष्ट्र सैनिक असतील, यांच्या आनंदाला आज पारावार उरलेला नाहीये. घोषणा झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक महापालिका, जिल्हा आणि तालुका क्षेत्रात शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिकांनी जमून, प्रत्येक मराठी माणसाने जमून हा जल्लोष आणि उत्साह साजरा केलेला आहे. कधी उलटी केली तिकडे, त्याच पद्धतीने इथे असलेली घराणेशाही असतील, पक्ष बदलू आणि गद्दार असतील, यांच्या बालदीला सुद्धा आणि यांच्या बादलीला सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक भोकं पाडल्याशिवाय राहणार नाहीत. शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक याचे मन तर जुळलेलीच आहेत, पण सोबतच काँग्रेस आणि राष्ट्रवादी याचं सुद्धा आम्ही स्वागत करतोय. आमची त्या स्तरावरती सगळ्या गोष्टींच्या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि लवकरच ती आनंदाची बातमी पुढच्या 1-2 दिवसात नक्की येईल. मी म्हटलं की पक्ष बदलू आणि गद्दार यांच्या विरोधातलीच ही आमची लढाई आहे. जो इथे राहिला तो मावळा आणि जो गेला तो कावळा, या पद्धतीने जो निष्ठावंत शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत राहिलाय त्याला घेऊन या गद्दार आणि पक्ष बदलूंच्या विरोधात आम्ही लढाई लढू आणि जिंकू.
सर्व मनसैनिक आणि शिवसैनिक आज उपस्थित आहेत आणि प्रत्येकाच्या मनात एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि इथेच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड एकत्र आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा मराठी माणसं म्हणा की इतर जातीचे सुद्धा आज ठाकरे ब्रँड एकत्र आल्यामुळे एक महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये जल्लोष निर्माण झालेला आहे. आणि खरोखरच आज आम्ही सर्व शिवसैनिक असो, मनसे शिवसैनिक असो, सर्व आज एकदम खुश आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही आमचं काम चालू करणार आहोत.
काँग्रेसचा कुठेतरी विरोध होता मनसेला आघाडीमध्ये घेण्याचा, तर
तो वरच्या पातळीवर असेल, परंतु माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या वेळेस नवी मुंबईमध्ये किंवा काही ठिकाणी काँग्रेस आमच्याबरोबर येईल असं आम्हाला वाटतंय, कारण महाविकास आघाडी होणार आहे.
सीटों पर लड़ना चाहेंगे?
नहीं, वो तो चालू है, अभी तक ऐसे ओपन हुआ नहीं है, लेकिन जो राष्ट्रवादी कांग्रेस मनसे ये सब एकजुट होके सब मीटिंग चालू है, किसको क्या कौन से वार्ड देने के, कौन से क्या करना है, पूरा पूरा दो एक दो दिन में खत्म हो जाएगा.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के जिलाध्यक्ष मंगेश सामने ने कहा कि हम बड़े और छोटे भाई नहीं बल्कि युवा भाई की तरह लड़ना चाहते हो, तो आप
ठीक है ना, उनकी जो इच्छा है तो अभी ऊपर बैठने वाले ही पूरे कर सकते हैं. जो है इच्छा, सबकी इच्छा है, हम भी चाहते हैं, बाकी सब पक्ष के चाहते हैं, हमको ज़्यादा से ज़्यादा सीट मिलना चाहिए. जैसे ऊपर बंटवारा होगा वो हिसाब से चलना पड़ेगा.